नमस्कार मित्रांनो, जय भीम, नमो बुद्धाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 14 तारखेपासून कंटिन्यू 2 महिने चालूच असतात. बाहेरच्या देशात पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. तर आज माझ्या माहेराची जयंती आहे, पण मी काय कारणानुसार जयंतीला जाऊ शकले नाही. आणि आता 30 तारखेपर्यंत गावाकडं प्रत्येक गावामध्ये जयंती साजरी केली जाते. तर जयंतीला कोण कोण जाणार आहे आपल्या गावच्या जयंतीला आणि कोण कोण जाणार म्हणजे जाऊ शकलं नाही जयंतीला, ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही की मी जयंतीला जाऊ शकलो नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपल्या गावची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करा. सर्व बंधू बहिणींना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मी तुम्हाला छोटंसं एक गीत ऐकवते सर्व बंधू बहिणींना. जोर से बोलो, जय भीम बोलो.
घर घर ते बाई जात या पाटेच्या पायरी, घर घर ते बाई जात या पाटेच्या पायरी. याद मले आली बाई मन गेलं माहेरी, याद मले आली बाई मन गेलं माहेरी. घर घर ते बाई जात या पाटेच्या पायरी, याद मले आली बाई मन गेलं माहेरी, याद मले आली बाई मन गेलं माहेरी.
मोठ्या उत्साहाने घोषणा द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
गोरा गोरा रंग जसा हळदीचा गाभा, मित्राच्या गर्दीत माया भीम राजा उभा, मित्राच्या गर्दीत माया भीम राजा उभा.
जोर से बोलो, जय भीम बोलो.
गोरा गोरा रंग जसा हळदीचा गाभा, मित्राच्या गर्दीत माया भीम राजा उभा, या मित्राच्या गर्दीत माया भीम राजा उभा. घर घर ते बाई जात या पाटेच्या पायरी, याद मले आली बाई मन गेलं माहेरी, याद मले आली बाई मन गेलं माहेरी.
मोठ्या उत्साहाने साजरी करा जयंती.
भीमाची मी लेक, कला गुणाची मला साथ, डोई विजयाचा तुरा शोभे जन सागरात, डोई विजयाचा तुरा शोभे जन सागरात. भीमाची मी लेक, कला गुणाची मला साथ, डोई विजयाचा तुरा शोभे जन सागरात, डोई विजयाचा तुरा शोभे जन सागरात. घर घर ते बाई जात या पाटेच्या पायरी, हा याद मले आली बाई मन गेलं माहेरी, याद मले आली बाई मन गेलं माहेरी. हे शिक शिक मुला हाती घेऊन लेखणी, बॅरिस्टर तू हो जो माया बाबा साहेबावानी, बॅरिस्टर तू हो जो माया बाबा साहेबावानी. हे शिक शिक मुला हाती घेऊन लेखणी, बॅरिस्टर तू हो जो माया बाबा साहेबावानी, बॅरिस्टर तू हो जो माया बाबा साहेबावानी. घर घर ते बाई जात या पाटेच्या पायरी, याद मले आली बाई मन गेलं माहेरी, याद मले आली बाई मन गेलं माहेरी, याद मले आली बाई मन गेलं माहेरी.
चला तर मग सर्व बंधू बहिणींना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय. कमेंटमध्ये नक्की सांगा सर्व बंधू बहिणींनी. जय भीम, नमो बुद्धाय.